3.5 लाख क्युसेस पाणी आलमट्टीतून सोडा, माजी आमदार उल्हास पाटील यांची बागलकोट जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. रात्री 10 नंतर सोडू दिलं आश्वासन. सांगली कोल्हापूर जिल्ह्यात कृष्णा, वारणा, दुधगंगा या नद्यांना महापूर आला आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार उल्हास पाटील यांनी बागलकोट जिल्ह्यातील हिप्परगी धरणावरती बागलकोट जिल्हाधिकारी के. एम. जानकी यांची भेट घेतली. जिल्हाधिकारी के. एम. जानकी यांच्याकडे माजी आमदार उल्हास पाटील यांनी आलमट्टी धरणातून सध्या 3 लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तो 3.5 लाख क्युसेस करावा अशी मागणी केली. यावेळी त्यांनी अर्जुनवाड, राजापूर, नुरसीवाडी, कुरुंदवाड, शिरोळमधील पूर परिस्थितीची माहिती विशद केली. परिणामी जिल्हाधिकारी के. एम. जानकी यांनी आपली मागणी धरण प्रशासनास कळवू असं स्पष्ट केलं होतं. रात्री 10 नंतर 3 लाख क्युसेस ऐवजी 3.5 लाख क्युसेस विसर्ग करण्याचा निर्णय धरण प्रशासनानं घेतला. याचा परिणाम बुधवार सकाळपासून शिरोळ तालुक्याबरोबर इचलकरंजी व सांगलीला दिलासा मिळणार आहे. माजी आमदार उल्हास पाटील यांनी हिप्परगी धरणाची पाहणी केली व आलमट्टी येथे असलेल्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी अर्जुनवाडचे माजी सरपंच विकास पाटील, हसूर येथील संदीप पाटील, अमोल हिरेमठ व अन्य प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, हिप्परगी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.